बघ नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे तर मित्रांनो आज जुनं पारंपरिक असं देशमुख पट्टा हिंद केसरी माळशिरच मैदान मित्रांनो होतं आणि या मैदानामध्ये वायकरांचे शान पैलवान सचिन शेख चव्हाण आणि विनोद शेत चव्हाण यांचं काळीज ते म्हणजेच की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि छोटा पॅकेट बडा धमाका त्यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दोघांनी पण धुमाकूळ दो घातला आहे आणि दोघं पण फायनलसाठी पात्र राहतात एवढ्या मोठ्या मैदानात तर आपल्याबरोबर हे सगळे त्यांचे नियोजन करते आहेत त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया पहिलं तर दादा तुमचं खूप खूप अभिनंदन कारण का भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर मोठा संघर्ष त्यातनं आज एवढं मोठं यश काय सांगायला आजच्या ना यशाविषयी नाही काय संघर्ष केला तीन चार महिन्यात असं झालं पहिल्यालाच आम्हाला ज्याला फोन करायचं ती म्हणा तुमचा बैलच कमी आला आणि पहिला कसा द्या इतकं म्हणजे आम्ही लय संघर्ष केलं आणि त्यासाठी आज आम्ही एक नाही ही बैल जी घातली ती बैल आहेत ना न चर्चेत न कशेत अशी बैल आम्ही घालून आज पडत नक्कीच दादा कारण का रायफल म्हणा किंवा सिकंदर म्हणा त्याच्या जोडीला जी पण बैल होती म्हणजे जास्त चर्चेतली नव्हती बैल आणि त्या बैलांना घेऊन आधी एवढ्या मोठ्या मैदानात तर राहणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे आज जवळजवळ मला वाटते चार ते पाच महिने झाले असतील दादा तीन महिने दा। नाही तीन महिने दोन आणि ज्यावेळेस बैल बुलाच नसतो त्यावेळेस कशावर भावना आमच्या लोकांकडनं कशा प्रकारचा रुपया असतो लोक अशी चर्चा करते की तुमचा बैलच पळायला कमी आला त्यामुळे लय संघर्ष करायला लागतो आपण ज्यांना बैल मागितला ना त्यांनी लय काय काय बोल बोलून दाखवलं आता दादा दादाजसं आपल्या बैलाला म्हटलं जातं की मोठ्या मैदानाचा मोठा वाचतात नाही ते वाचतात आहेच कारण तो करून दाखवायचं तिथं करूनच दाखवणार माग सरतच माग सरला आहे सुनील मोरे मानतात जिथं मोठ्या मैदान तिथं बैल राहतो तर राहतो आज मोठ्या मैदान आज बालानी करून दाखवलं काय पाहिजे होतं ते आणि अशी आज आजची अशी ओटी झाली की आयुष्यात कधीच नाही सनरक्षण झालं मन भरून आले म्हणजे काय बोलायचे असं नाही दोन्ही बायलांनी ना कम्प्लीट दोन तीन वर्षाचा संघर्ष होता तीन वर्ष तीन महिन्यांना आम्हाला डायरेक्ट दोन्ही बैल गुलात एक साथ राहिली त्यामुळे आमचं म्हणजे मनातलं काय आज इच्छा कायच राहिले ना आणि ह्या मोठ्या ना कुणाला मारा येत नाही अड्यात आम्ही कुणाला कधी हरवा येत नाही ह्या पण कारण की त्याने आम्हाला भरपूर कमवून दिले त्या कुणी काही अपेक्षा नाही आपण दादांची बी नाही त्यांच्या परिवाराची बी आणि पोरांची बी आमच्या टीम गे मोठी पांडुरंग आहे आणि राहणार दादांच्या बरोबर बोलणं झालं का दादा सगळं दा। गाडी पहिल्यांदा रायफलची बसली सीमित तेव्हा दादांना फोन लावला आपण दाज आज घटलं मोठ्या मैदानाला मोठा वाचतो पुन्हा एकदा नाव कळेल आता करून दाखवलं करून दाखवलं धमक काय ती रायफलची दाखवली त्यानं दाखवली दाखवली आणि सिकंदरचा पण मोठा विजय काय सांगाल सेमीला मना गाठाला मना जबरदस्त झालाय धमकोळ झालाय सिकंदरच्या सेमी सगळ्या गाड्या टाकत होत्या आम्ही तसं आशाच धरली नव्हती <laughs> की गाडी लागेल म्हणून पण आज त्यानं ती करूनच दाखवली की जिथं त्याला जितका टाच सेमी लागेल ना तिथं तेव्हा राहतो का तर राहतो मी त्यानं साध्य केलं सिकंदरच्या वैशिष्ट्य विषयी अजून काय सांगाल शेजारची गाडी तो पुढे पास करून जाऊनच देणार नाही गाडी जेवढी गाडी त्याला दिसल ना, ना, ना चिटका येईल त्याच्या डबल गाडी गती लावणार होईल असा सिकंदर आहे म्हणजे जसं जग जगत जे सिकंदर होता तशाच प्रकारे जसं आपले विनोद शेट यांनी नाव त्याचं ठेवले सिकंदर नावाप्रमाणे गाजवतो दादा आज आपला सिकंदर बरोबर कोण होता सिकंदर बर नंद्या पाळाला नंद्या आपला डोंगोरी एक्सप्रेस म्हणून आणि आपल्या रायफल बरोबर रायफल बरं रुद्रा रुद्रा दोन्ही पण बैल काही जास्त चर्चा नाहीयेत आणि ती म्हणजे दोन तीन नंबरातली बैल टाकून एवढ्या मोठ्या मैदानात राहणं सुखी गोष्ट नाहीये आज घरी आपल्या वाईट सगळीकडे आतिषबाजी चालू असेल असेल सचिन सचिन चव्हाण यांच्याकडनं आम्ही जवळ पाहतोय त्यांना खूप मोठा संघर्ष आहे एवढा मोठा बैल मैदानात असताना गुलाल नव्हता पण आज दोन्ही बैलांनी करून दाखवले खूपच म्हणजे खूपच त्यांना पण संघर्ष त्यांचा मोठा आहे तर मित्रांनो बघू शकता अशी वाईकरांची अनबानशान रायपल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सेकंद ्याऐंशी एक्याऐंशी त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद